सगळंच आमचा संसारच पाण्यात बुडालेला आहे.
म्हशीला तर पाण्यात आहे म्हैस, तिथं सोडून आलो आम्ही आमचा जीव वाचवायला.
एवढं मोठं संकट कुणावरच येऊ नये म्हणजे, आणि संकट काळात माणसाने बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून आपण एकमेकांना फक्त माणुसकी या नात्याने सहकार्य करणं एवढंच आपण सर्वांनी एकमेकांसाठी केलं.
समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ह्या आशेने इथं जाधव कुटुंबाने राहायची सोय केली आहे.
माझं लग्न झाल्यापासून हे 32 वर्षात पहिल्यांदाच मी अनुभव बघितलेला आहे.
विद्या महादेव भद्रशेट्टी माझं नाव आणि हे आमचं गाव तरटगाव आहे. आमच्या गावात 3-4 दिवस झालं पाणी भरपूर आलेलं आहे आणि माझं तर घर 4 दिवस झालं पाण्याखाली आहे. आणि घरात अचानक पाणी आल्यामुळे आम्ही घरातनं काहीच आणलं नाही. 15-20 पोते गहू, ज्वारी, लेकरांचे कपडे, दप्तर, शाळा, सगळंच म्हणजे सगळंच आमचा संसारच पाण्यात बुडालेला आहे. आणि एवढं जरी झालं तर आमच्या गावात कुणीच आलं नाही आणि कोणचा आमदार आला नाही, खासदार आला नाही, तुमच्या गावाचं परिस्थिती काय म्हणलं नाही, काय सुद्धा नाही. आणि येते फक्त मतदान मागण्यासाठी आमच्या गावाला.
कांता शंकर बिराज. आम्ही इथं तरटगावातच राहतो आणि आमच्या तिकडं पाणी आलेलं आहे सगळं. पाणी आलं म्हणून सनी आम्ही इकडे आलो आणि इथं चूल मांडून सनी सगळ्या गावकऱ्यांनी पट्टी काढून सनी आम्ही सगळे एकत्र येऊन सनी असं करून खायला लागलो आम्ही इथं. आमचे कपडे लत्ता सगळे भिजले आहेत तिकडे ना, म्हणून आम्ही इथं आलेलो इथं.
रेणुका पांडुरंग वाघमारे बोलते मी. आमच्या गावामध्ये हिच्या अगोदर पहिला पाणी आलं होतं, पण एवढं नाही आलं होतं. आता खूपच पाणी आलेलं आहे. सरकारनं आमच्यासाठी काय हे केलं नाही. येते ती, जाते ती, बघते ती, मंत्री येते ती. नुकसान खूप झालेलं आहे. आता आमच्या घरात सगळं पाणी शिरलेलं आहे. बारकी लेकरं सोडून आमच्या आत्या सासू सगळी तिकडं गेले ते रानात दुसरीकडं. तिथनं आम्ही येऊन इथं गावामध्ये येऊन फराळ वगैरे केलंय. उपासाचं आणून दिले ते आम्हाला. खूप आमचा हैराण झालेलं आहे. आम्हाला हाय असं कपड्यावर आम्हाला बाहेर पडायचं वेळ आलेला आहे.
नौकाला धावणे गुंजेगाव रोडला माझं घर आहे. माझी 2 नातवंड मी पाण्यातनं आता कमरवड्या पाण्यातनं मी घरी आले इथं सडकला. बाहेर आमच्या आम्ही आलो मधनं 2 मशीन ही घेऊन मग खायापुरते सामान घेऊन आलो बाहेर.
काय काय घरात भिजलं सगळं?
समद गहू ज्वारी समद भिजले. म्हशीला तर पाण्यात आहे म्हैस, तिथं सोडून आलो आम्ही आमचा जीव वाचवायला. सरकार आम्हाला काय करणार आहे का, काय देणार आहे?
हर्षवर्धन धावणे.
तुझ्या शाळेची काय व्यवस्था? किती दिवसापासून शाळेत गेली?
2 आठवडे झाले.
तुझे दप्तर वगैरे भिजले
नाही, शाळेत ठेवले.
नमस्कार, मी अंजली प्रमोद जाधव आणि आमचं जे आहे ते हॉटेल अमृतधारा आणि मल्टीपर्पज हॉल आहे. तर या ठिकाणी दावणे सरांचा फोन आला होता की बाबा पूरग्रस्त लोकांसाठी आपल्याला जागा करायची आहे, त्यांना स्थलांतर करायचं आहे, तर आपल्याकडे खूप चांगली संधी, म्हणजे खरं तर आपण एकमेकांना सहकार्य करणं गरजेचं आहे आणि हे खूप मोठं संकट होतं आणि संकट काळात माणुसकी या नात्याने आपण एकमेकांना सोबत यायला पाहिजे. त्यामुळे आपण सर्व कुटुंबाला इथं ज्यांना कोणाला गरज असेल, असं मी स्वतः एक व्हिडिओ पण पाठवला की ज्यांना कोणाला राहण्याची गरज असेल ते सर्वजण आपल्या हॉलमध्ये येऊ शकतात. वरती पण आहेत आणि खाली काही जनावर आहेत, खाली काही कोंबड्या शेळ्या वगैरे जे काय असेल ते प्रत्येक जण आपल्या इथं आलेलं आहे राहण्यासाठी.
हा, मी रामचंद्र वाघमारे. आमचं घर पाण्यात गेलं, शेती सगळी पाण्यात गेली आणि आमचे सोमनाथ युवा मंच, ते सोमनाथ युवा मंच आमच्या गावचेच आहेत, त्यांनी ही समधी व्यवस्था केली. अमृतधारा हॉटेल जाधव दाम्पत्याचं आहे, त्यांच्या इथं चांगलं हॉटेल चालत होतं, त्यांनी हॉटेलचा व्यवसाय बंद ठेवून तिने हे आम्हाला त्यांनी हॉल दिला.
सोमनाथ युवा मंच व सोमनाथ इंजिनियर ह्यांनी व काय सामाजिक कार्यकर्ते, काय दानशूर व काय राजकीय नेते यांनी आपल्या ह्या ठिकाणी थोडीफार मदत केली आहे, तर त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि शक्यतो शासनाने लवकर दखल घ्यावी. जर ह्याचा उद्रेक जर उद्या काय झाला तर ह्याचा पूर्ण जबाबदार शासन राहील आणि ह्याचा परिणाम खूप वाईट होईल. मी पांडुरंग राशेराव, शिंगोली तरटगाव उपसरपंच. आज ह्या ठिकाणी सीना नदीला पूर आल्यामुळं आज या ठिकाणी तरटगाव शिंगोली दोन्ही ग्रामस्थ आज या ठिकाणी राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. तरी आज कमीत कमी 10 दिवस झालं आपल्या नदीला पाणी आहे, तरी परवा दिवसापासून म्हणजे 22पासनं आपल्या दोन्ही गाव पाण्याखाली येते. तरी आत्तापर्यंत कुठले प्रशासकाचे व कुठल्या एखाद्या मंत्र्याचे, कुठल्या आमदारचे किंवा कुणाचेही आज या ठिकाणी मदत आपल्या इथे मिळू शकली नाही.
सर सुनीता रामचंद्र वाघमारे. महिन्याच्या सततधार पावसामुळे माझं राहतं घर पडलेलं आहे. माझ्या संसारोपयोगी वस्तू वाहून गेलेल्या आहेत. सध्या मी अमृतधारा इथे आश्रयास आलेले आहे. माझी संपूर्ण शेती पाण्याखाली जाऊन माझं भरपूर नुकसान झालेलं आहे. माझी 3 एकर सोयाबीन वाहून गेलेलं आहे, 4 एकर मका वाहून गेलेले आहे, कांदा वाहून गेलेला आहे. घरात जे लागतं ते आपले संसार उपयोगी आता जीवनावश्यक जे वस्तू आहेत ना ते सुद्धा वाहून गेलेले आहेत.
आता सध्या इथे कमीत कमी एक 40 ते 45 कुटुंबाचं स्थलांतरण केलेलं आहे आपण. आणि जेवण बनवायचं म्हणलं तर इथं साधारण 500 ते 600 लोकांचं जेवण बनवतोय आम्ही. आणि काही इथे एक 200-300 लोक जेवतात आणि एक 200-300 लोकांचं आम्ही पॅकिंग करून वस्ती वाड्यांपर्यंत शेतांमध्ये जेवायचं काम आमचे युवा मंचचे सगळे पदाधिकारी करत आहेत. सध्या तर प्रशासनाची कुठली मदत आमच्यापर्यंत आलेली नाही आहे. जे काय आहे ते आम्ही सर्वजण एकत्र येतोय, आमचं युवा मंच येतोय आणि मी काही स्वतः सोमनाथ दावणे माझं नाव आहे. आम्ही एक स्वतःच्या एक समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ह्या आशेने इथं जाधव कुटुंबाने राहायची सोय केली आहे आणि आम्ही जेवणाची सोय करतोय. आता आज काही खाजगी कंपन्या आणि हे आहेत, त्यांनी त्यांच्या याच्यातून आमची परिस्थिती बघून काही असं म्हणजे कोरडं अन्न वगैरे म्हणजे शिधा असतो तो दिलेला आहे. आम्ही मोठ्या मनानं त्यांनी दिलाय, आम्ही पण स्वीकारलाय तो. आतापर्यंत तर काय कोणाला आम्ही मागितलेलं नाही आहे आणि प्रशासनाकडे सुद्धा आम्ही काय मागणी केली नव्हती किंवा प्रशासन सुद्धा इथपर्यंत आलं नाही. इथं हे जाधव फॅमिली म्हणून आहेत, ते मूळचे कुरुलचे आहेत. हे अमृतधारा म्हणून हॉटेल आहे, हॉटेल कम मल्टीपर्पज हॉल आहे. त्यांनी आम्ही त्यांना विनंती केली होती युवा मंचच्या माध्यमातून, गावातील ही भयानक परिस्थिती पूर म्हणजे ना भूतो ना भविष्य, 200 वर्षापूर्वी लोक जुने सांगतात की असं कधी पाणी आलं नव्हतं, म्हणजे राष्ट्रीय महामार्गाचा पूल सुद्धा धोक्यात होता, एवढं पूर्ण सगळे गाव वाहून गेलेले आहेत, सगळ्या घराने पाणी आहे. साधारण 195 कुटुंब शिंगोलीतले आणि 95 कुटुंब तरडगावमधले, पूर्णपणे सगळं गाव सोडून बाहेर निघून आलेले आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.